जळगाव जिल्ह्यातील पहूर जामनेर रस्त्यावर एक हृदयद्रावक अपघात घडला आहे. मंगळवारी रात्री उशिरा पिंपळगाव गोलाईत गावाजवळ मालमोटारीने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला. मृत झालेल्या तरुणांची नावे अतुल चंद्रकांत सुरवाडे, अंकुश सुरेश लोंढे, अजय फकीरा साबळे आणि रवींद्र सुनील लोंढे, वयवर्ष 20 ते 24. हे चौघेही जामनेर शहरातील जामनेरपुरा आणि भीमनगर येथील रहिवासी होते. मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास ते दुचाकीने जामनेरकडे येत होते. त्याचवेळी सिल्लोड येथील एक व्यापारी माल मोटारीने पहूरकडे जात होता. पिंपळगाव गोलाईत येथील घातक वळणावर दोन्ही वाहनांची भीषण टक्कर झाली. टक्कर इतकी गंभीर होती की चारही तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर मालमोटारीचा चालक जुबेर कुरेशी गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच पहूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक प्रमोद कठोरे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले असून रुग्णालय परिसरात नातेवाईकांची मोठी गर्दी झाली होती.